वन्य प्राण्यांमुळे शेतीची झालेल्या नुकसानीची तात्काळ भरपाई द्यावी गोरसेना. शेतकऱ्यांना न्याय न मिळाल्यास गोरसेनेच्या स्टाईलने आंदोलन छेडू. पुसद तालुक्यातील खंडाळा बीट अंतर्गत येणाऱ्या जमशेदपूर या गावातील एकूण ऐंशी शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाचे वन्य प्राण्यांमुळे नुकसान झाले होते. झालेल्या पिकाच्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी. याकरिता जमशेदपूर येथील शेतकऱ्यांनी दोन हजार चोवीसमध्ये वनविभाग पुसद येथे अर्ज सादर केला होता, परंतु अद्यापपर्यंत नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही. या विषयाकडे तात्काळ लक्ष देऊन पंधरा दिवसाच्या आत नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच या प्रकरणात ज्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची दिशाभूल केली त्या अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात यावी, अन्यथा गोरसेना स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल व त्यानंतर होणाऱ्या परिणामाची जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील, अशा आशयाचे निवेदन गोरसेनेच्या माध्यमातून पुसद वनविभाग येथील अधिकारी यांना देण्यात आले.